जुनी मिल परिसरातील संभाजीराव शिंदे विद्या मंदिरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
सोलापूर शहर परिसरात सोमवारी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जुनी मिल आवारातील संभाजीराव शिंदे मंदिरात देखील छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मुख्याध्यापक नागेशकुमार काटकर, मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवर पालकांच्या हस्ते छत्रपती शिवराय तसंच संस्थेचे संस्थापक स्वर्गीय विष्णुपंत कोटे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनींनी हा कार्यक्रम घेतला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चिरंजीव श्रवण थोरात हा विद्यार्थी होता. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवराय यांच्या कार्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. चिरंजीव मोहसिन शेख, चिरंजीव सुभान शेख या विद्यार्थ्यांनी महाराजांच्या जीवनातील थरारक प्रसंगाचे पोवाडे गायले. कुमारी राजनंदिनी गायकवाड या विद्यार्थिनीनं महाराजांविषयी गीत गायलं. विद्यार्थ्यांनी शिवजन्माचा पाळणा हा कार्यक्रम देखील सादर केला. बालवाडीच्या विद्यार्थ्यांनी समूह नृत्य सादर केलं. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी शिवराज्याभिषेक सोहळ्याचा नेत्रदीपक कार्यक्रम सादर केला.
महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगात.
शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा छावा.
बाळासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान.
यावेळी मुख्याध्यापक नागेशकुमार काटकर यांनी या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प आणि पेन देण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ ज्योती पाटील, सौ अंजली उंबरगीकर, नीलकंठ पटणे आदींनी परिश्रम घेतलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन मोहसिन शेख यांनी केलं, तर आभार कुमारी वैभवी रुपनर या विद्यार्थिनीनं मानले.